नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे दिपक तबला मेकर्स यांच्या इथे भेट द्यायला. यांच्या इथे चांगले चांगले साहित्य जे काही आपल्याला लागतील, भजनी मंडळी, पखवाज, ढोलकी, त्याच्यानंतर तबला, ढोलक, त्याच्यानंतर मंजिरे, टाळ, अगदी साहित्य आणि वीणा वगैरे जर लागला तर यांच्याकडून घेऊन जाऊ शकता. अगदी रास्त दरात हे देतात साहित्य. बघू शकता किती मोठी क्वालिटी आणि इथे सुधरून पण मिळते साहित्य, टोटल साहित्य पण बनवून मिळते, सुधरून पण मिळते. बघूया त्यांची आपण त्यांचं तुम्हाला दाखवतो. त्यांचा नंबर पण एक आपल्या नंबरच्या डिस्क्रिप्शन देतो. चला बोलूया त्यांच्यासोबत. हे बघू शकता, हे दिपक तबला मेकर्स. इथे बँडचं साहित्य आहे, इथे ढोलक्या, त्यानंतर तबले वगैरे सर्व इथे साहित्य, अगदी चांगलं साहित्य आहे. हे बघू शकता, यांच्याकडे हार्मोनियम पण सुद्धा मिळते, टाळ, मंजिरे सर्व टोटल आहे इथे यांच्या इथे. बघू शकता, हे ढोलक, ढोलकी, ज्यांना अशी एक नंबर ढोलकी आहे यांच्याकडे बघा, एक नंबर. जिथं जी ढोलकी चांगली आहे अशी तुम्हाला जसा टोन पाहिजे तशा टोन बनवू शकता. हे ढोलक आहेत, ढोल आलेले आहेत त्यांच्यापाशी, तबले आहेत, सर्व प्रकारचं साहित्य मिळतं, हे बघू शकता. आणि हे या दुकानाचे मालक दीपक भाऊ. दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
काय काय आपल्याकडे मिळतं बघा?
सर्व काही मिळते, संगीत वाद्य समजा काही मिळते आपल्याकडे.
असं का? आणि कितीच्या रेंजमध्ये मिळतं? कितीपासून चालू आहे, कितीच्या रेंजपर्यंत बसतं असं काही?
4000पासून वर आहे, घेण्यावर आहे आपल्या.
असं का?
4000पासून वर आहे.
4000पासून वर सर्व साहित्य. आणि आता हे तबला कितीचा बनवताय तुम्ही?
हे तबला प्रोफेशनल तबला आहे. 8,500 तबला आहे.
8,500चा तबला आहे. म्हणजे सांप्रदायिकसाठी चालते की संगीत?
सांप्रदायिक.
सांप्रदायिकसाठी चालते ना. आणि समजा एखादा कोण जर आला कस्टमर, त्यांना पखवाज वगैरे घ्यायचं असलं, मृदुंग घ्यायचं असलं, मिळतं का?
मिळेल ना.
ते कितीमध्ये मिळतं समजा एक?
7,000पासून वर आहे सुरुवात.
7,000पासून वर. आणि हार्मोनियमची रेट काय काय असतात तुमच्यापाशी?
हार्मोनियम कमीत कमी 12,000, 12,500 कमीत कमी.
चांगल्या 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 क्वालिटीचे.
चांगल्या.
आणि गॅरंटी पण सुद्धा त्याची नाही का?
5 वर्ष गॅरंटी राहील तुम्हाला.
बर बर बर. आणि हे याचे या तुमचं ठिकाण कुठे नेमकं, दुकान सांगा कुठे जर.
सध्याच्याला तर आयकॉन हॉस्पिटलच्या खाली आहे. आणि इथून आता इथून नवा ॲड्रेस टाकणार आहेत, नवीन आता बदली करणार आहेत आम्ही.
बर बर.
चिराई हॉस्पिटल समोर जाणार आहेत, चौधरी कॉम्प्लेक्समध्ये.
ठीक आहे ठीक आहे.
पुढच्या महिन्यापासून.
बर बर. आणि महिनाभर इथे, मग नंतर हे दुकानचं ट्रान्झॅक्शन होणार.
सध्या महिनाभर आहे तिथं.
तुमचा मोबाईल नंबर सांगता एकदा?
घ्या ना, 9881 263288.
हां, सांगा. 9881263288 हा तुमचा मोबाईल नंबर. ठीक आहे, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं आणि तुमचा अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊन अशीच लोकांना साहित्य, छान छान साहित्य देत जा.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हा जर व्हिडिओ ऐकून तुम्हाला पाहून तुम्हाला छान वाटलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिपक तबला मेकर्स या दुकानाला एकदा तरी भेट द्या. आणि हे दुकान आहे हिंगोलीमध्ये आहे, आमच्या प्रॉपर हिंगोलीमध्ये आहे. तर या दुकानाला अवश्य भेट द्या. एकदा यांची क्वालिटी पहा, टोन पहा आणि नंतरच साहित्य खरेदी करा यांच्याकडून. ओके, धन्यवाद.